नामसंकीर्तनाच्या आजच्या या शेवटच्या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट येथील महाराणा प्रताप गट इयत्ता पाचवी यांचे सदस्य बालकीर्तनकार आपल्या पुढे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा एक छोटासा अभंग आणि त्या अभंगावर आधारित समाज जागृतीपर काही भाष्य हे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या पुढे सादर करणार आहेत. या गावातील सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी यांना पुन्हा एकदा या निमित्तानं मी विनंती करतो की त्यांनी कृपया लवकरात लवकर संत मीराबाई मंदिर आवार या ठिकाणी आपली उपस्थिती द्यायची आहे. मन आहे, मत आहे, हिंमत आहे, किंमत आहे. मन आहे, मत आहे, हिंमत आहे, किंमत आहे असा एक देश आहे, त्याचं नाव भारत आहे. आणि हा भारत या जगामध्ये सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश आहे. सगळ्यात मोठं संविधान या देशाला लाभलेलं आहे. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक मेहनत करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समिती यांनी या देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, धर्मनिरपेक्षता आदी मूल्यांवर आधारित हे संविधान आणि या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मतदाराला एक व्यक्ती एक मत या भूमिकेतून प्रत्येक मतदाराला मतदानाचा सर्वोच्च अधिकार दिला. या ठिकाणी सभा मंडपामध्ये उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांना मला शाळेच्या वतीनं किंवा या गावाचा बी एल ओ या नात्यांना सर्वांना सूचना या ठिकाणी करावीशी वाटते की मे महिन्यामध्ये तेरा तारखेला आपल्या देशातील सर्वात मोठा लोकशाहीचा सर्वोच्च असा उत्सव अर्थात लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या घरातील सर्व मतदारांनी शंभर टक्के मतदान करणं अपेक्षित आहे. माझ्या एका मताने काय होईल, माझ्या एका मताने काय फरक पडेल, अशा प्रकारचा कोणताही विचार न करता माझं मत हे देशाच्या विकासाला दिलेलं मत आहे. माझा देश घडवण्यासाठी, समर्थ घडवण्यासाठी, सशक्त करण्यासाठी माझं मत या ठिकाणी मी बॅलेट देऊन व्यक्त करणार आहे. आणि म्हणून माझ्या घरातले जेवढे मतदार आहेत तेवढे मतदार हे शंभर टक्के आपलं मतदान करतील यासाठी मी बी एल ओ या नात्याने या गावातील सर्व मतदारांना विनंती करतो की त्यांनी तेरा मे या तारखेला सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लोकसभेचं मतदान होऊ घातलेलं आहे. या मतदानाला सगळ्यांनी आपलं मतदान या ठिकाणी द्यायचं आहे. मतं कोणाला द्यायची हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा नाही, तो आपला अधिकार आहे, परंतु मतदान करायचंच अशा प्रकारच्या भूमिकेतून या गावातल्या सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी यांना मी विनंती करतो की त्यांनी मतदानाचा आपला हा सर्वोच्च अधिकार, आपलं कर्तव्य या ठिकाणी बजवायचं आहे. लवकरात लवकर आपल्या शाळेतले हे बाल चिमुकले आपल्या समोर एक छोटंसं बालकीर्तन या ठिकाणी सादर करणार आहे. मी पुन्हा एकदा माता पालकांना, ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी कृपया सभा मंडपामध्ये येऊन बसायचं आहे. आपली उपस्थिती या मुलांची हिंमत वाढवणार आहे, या मुलांना प्रेरणा देणार आहे.